आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीला आजची सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे बीडमधनं. बीडच्या आष्टीमध्ये हेलिकॉप्टरनं रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलंय. अगदी दोन दिवसांपासून आष्टीमध्ये मुसळधार असा पाऊस सुरू होता. पूरग्रस्त गावांमधनं शेकडो नागरिकांची सुटका करण्यात येते. घरं आणि शेतीपिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय कशा पद्धतीनं पूरग्रस्त गावातनं नागरिकांची सुटका करण्यात येते. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. दोन दिवसांपासून आष्टीत मुसळधार असा पाऊस सुरू आहे आणि नागरिक प्रचंड हतबल झालेले आहेत. पूरग्रस्त गावामधनं शेकडो नागरिकांची सुटका करण्यात येते. आपण दोन दृश्य एकीकडे बघतोय, आपण बघतोय कशा पद्धतीने हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. आकाश सावंत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेणार आहोत. आकाश,
सौरभ, बीड बीडच्या आष्टीत गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पावसाने हजेरी लावल्याचं बघायला मिळत आहे. यामुळे बीडच्या आष्टीमध्ये जे तीस गावांचा संपर्क तुटला आहे. नदी नाले ओसंडून वाहत आहेत. या नदी नाल्याचं पाणी आता गावागावात शिरलं आहे. त्यामुळे या तीस गावांचा संपर्क तुटला होता. तीस गावांचा संपर्क तुटला होता. यामुळे असंख्य घरे जे होते ते पाण्याखाली गेले होते. आता या पाण्याखाली गेलेल्या घरातील नागरिकांना बाहेर काढण्यासाठी कमांडो तथा हेलिकॉप्टरच्या साहाय्याने या भागातून नागरिकांना बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. आणि दुसरीकडे या मतदारसंघाचे जे आमदार आहेत सुरेश धस हे देखील या ठिकाणी गेल्या सकाळपासून बचाव कार्यामध्ये स्वतः आष्टी या मतदारसंघात पाहायला मिळत आहेत. सौरभ.
निश्चितच यावर लक्ष ठेवू नका असा आकाश, त्या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद. दरम्यान आपण बघतोय की पूरग्रस्त गावांमधून आता शेकडो नागरिकांची सुटका करण्यात येते. आपण दृश्यांमध्ये सुद्धा बघू शकतोय कशा पद्धतीने त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न आमदार सुरेश धस देखील करतायत. आष्टी बीड मधली ही दृश्य आहेत. नागरिक अतिशय हतबल झालेले आपल्याला बघायला मिळतात. दुसरीकडे हेलिकॉप्टरनं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. आपण बघतोय घरांच्या छतावरनं हेलिकॉप्टरनं आता रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. तर.